तुम्ही आलाय?
आम्ही जर न मुक्त झाली तर आम्ही माझं दा इथले इथून मात्र कलेक्टर कचेरीवरून आम्ही हलणार नाही.
हलणारच.
आज कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, अनेक निवेदनं दिलेले आहेत, कलेक्टरनी जी निवेदनं फेटाळलेले आहेत, परंतु आजचं निवेदन जे आहे ते निवेदन इथले लोक आता घरी जाणार नाही या आम्ही म्हणतो. आमचा जो निकाल लागतपर्यंत आम्ही इथले काय जाणार नाही. आज या सरकारने फार मोठी दिशाभूल केलेली आहे. हे मिशन हे मिशन मतदान सोडून त्याने हे सरकार यायचंय आणि आमच्यावर अन्याय करतोय.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन मुळे हे सरकार आलंय आणि हे सरकार आपलं ऐकत नाही.
आलंय ऐकत नाही तर ह्यांनी समजा आमच्या जर मागण्या जर न जर न त्यांनी मागणी जर केल्या तर त्यांनी ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
म्हणजे यांनी मुद्द्याला मुद्द्यालाच हात घातलाय, घावच मारलाय तुम्ही आता इथं या.
त्या हे महत्व हे सम्राट अशोक राजांनी जे व्यवहार बांधलेला आहे, यांचा काही सुद्धा संबंध नाही याचा. आज चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या सम्राट अशोक राजा अशोक राजांनी खोदलेले आहेत आणि त्या त्या बुद्ध लेण्यामध्ये अनेक प्रकारचे यजुर्स्वरूप त्यांनी करून त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा ताबा त्यांनी प्रस्थापित केलाय. हे आम्हाला मान्य नाही. कारला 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 लेणीला काय त्यांचं का बापांची लेणी आहे का? अरे बुद्धांची लेणी आहे ती. ते देऊळ तुला फेकून फेकून सगळं आम्ही जाणार आहे.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं की शेकडोच्या संख्येने मोर्चा आलेला आहे. वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध सभा महासभेच्या वतीने हा मोर्चा आलेला आहे आणि आपल्यासोबत ठकाजी गायकवाड आहेत. हे शहात्तर वर्षाचे अगदी यंग तरुण आहेत. एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी मोर्चाला मध्ये सहभागी घेतलेला आहे आणि असे जर लोक असतील तर आपलं हे जे बोधगयाचं विहार आहे ते लवकरच ब्राह्मणाच्या ताब्यातून नक्कीच मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटतंय. निळी टोपी घातलेली आहे छान उन्हासाठी, मफलर निळा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही असलेला हा बॅच अतिशय सुंदर बॅच लावलेला आहे. पेन्सिल आहे, पेन्सिल डायरी सगळं आहे त्यांच्याकडे. म्हणजे पूर्ण तयारीनिशी मोर्चा कसा कसा असणार आहे, मोर्चा काय होणार आहे, मोर्चामध्ये लोकांचे नंबर टिपण्यासाठी, फोन नंबर घेण्यासाठी हे सगळं आंदोलनामध्ये नेहमी सहभाग असतो असा. तर त्यामुळे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बाबा, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही आलाय, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वेगळ्या तालुक्यातून आलो.
वेल्ह्यातून एवढ्या लांबून आले.
हा,
बघा, वेल्हा जवळ नाहीये, वेल्हा इथून जवळपास साठ सत्तर किलोमीटर लांब आहे. एवढ्या लांबच्या जागेवरून या ठिकाणी येणं म्हणजे खरंच एक कौतुक कौतुकास्पद बाब आहे. प्रेरणा आहे ही आपल्या समाजासाठी. तरुणांनी याचा आदर्श घेतला पाहिजे. आपण बघतो या ठिकाणी तरुण सुद्धा आलेले आहेत, परंतु हा व्यक्ती वेगळाच आहे. आता बोधगया विहार मुक्त होणार असं वाटतंय तुम्ही आलाय,
आम्ही जर न मुक्त झाली तर आम्ही माझं दा इथले इथून मात्र कलेक्टर कचेरीवरून आम्ही हलणार नाही.
हलणारच.
आज कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, अनेक निवेदनं दिलेले आहेत, कलेक्टरने जे निवेदन फेटाळलेले आहेत, परंतु आजचं निवेदन जे आहे ते निवेदन इथले लोक आता घरी जाणार नाही या आम्ही म्हणतो. आमचा जो निकाल लागतपर्यंत आम्ही इथले काय जाणार नाही. आज या सरकारने फार मोठी दिशाभूल केलेली आहे. हे मिशन हे मिशन मतदान चोरून त्याने हे सरकार येतंय आणि आमच्यावर अन्याय करतंय.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन मुळे हे सरकार आलंय आणि हे सरकार आपलं ऐकत नाही.
आलंय ऐकत नाही तर ह्यांनी समजा आमच्या जर मागण्या जर न जर न त्यांनी मागणी जर केल्या तर त्यांनी ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
म्हणजे यांनी मुद्द्याला मुद्द्यालाच हात घातलाय, घावच मारलाय तुम्ही आता इथं या ठिकाणी.
तर आम्ही या ठिकाणचं आम्ही इथं हलणार नाही आम्ही. आणि ज्यांनी ज्यांनी नियोजन दिलंय त्यांनी सुद्धा इथलं हलायचं नाही, ही आमची धारणा आहे.
म्हणजे म्हणजे तुम्ही बघा, बाबांनी इथं संकल्प करूनच आलेले आहेत की इथून हलणार नाही जोपर्यंत बोधगया आमच्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत.
हो,
हे बोधगया बोधगयाचं विहार आपलं आहे, तर हे विहार ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, तर काय महत्व काय आहे त्या विहाराचं?
त्या हे महत्व हे सम्राट अशोक राजांनी जे व्यवहार बांधलेलं आहे, यांचा काही सुद्धा संबंध नाही याचा. आज चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या सम्राट अशोक राजा अशोक राजांनी खोदलेले आहेत आणि त्या त्या बुद्ध लेण्यामध्ये अनेक प्रकारचे यजुर्स्वरूप त्यांनी करून त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा ताबा त्यांनी प्रस्थापित केलाय. हे आम्हाला मान्य नाही. कारला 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 लेणीला काय त्यांचं का बापांची लेणी आहे का? अरे बुद्धांची लेणी आहे ती. ते देऊळ तुला फेकून फेकून सगळं आम्ही जाणार आहे ते.
बाबांचा जोश बघा, या वयात पण बाबा एकदम जोश मध्ये. जे महत्वाचे
आंबेडकर समाज कधी मागं घेणार नाही आणि इथले लोक आता इथले घरी राहणार नाहीत लोक इथून तिथला निकाल लागत पर्यंत. एवढंच आम्हाला म्हणायचंय.
पंढरपूरचं बुद्ध विहार, पंढरपूरचं बुद्ध विहार, बालाजीचं बुद्ध विहार,
बाबासाहेब बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबरला नेहरू रोडला हा घोषणा केली, पंढरपूरचा इथू कोण होता याचा आधी उत्तर द्या, ते कुणाला देता आलं नाही, त्याला कुठे देता आलं नाही. अनेक वगैरे वगैरे काय तरी बरंच आहे. आता बोलणारी मंडळी बरेच, आम्हाला काय एवढं बोलता येत नाही, एवढेच मी बोलतो.
बरंच बरंच चांगलं बोललाय तुम्ही, बरंच चांगलं बोललाय. पंढरपूरच्या बुद्ध विहाराविषयी बोललाय तुम्ही, परत कारलीच्या लेणीविषयी बोललाय, महत्वाचे विषय बोललाय.
मग तुम्ही तरुणांना काय सांगाल? तरुणांनी काय केलं पाहिजे?
तरुणांनी रस्त्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि संघर्ष केल्याशिवाय जमायचं ना आपल्याला. संघर्ष जर कराल, बाबासाहेब म्हणले संघर्षच केला केला पाहिजे आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय तुम्हाला तुम्ही झगडतच राहिलं पाहिजे आयुष्यभर.
लोक लोक म्हणतात की आपले अं, दहा पंधरा खासदार निवडून आल्याशिवाय आपली कामं होत नाही, खरं आहे काय?
आता दहा आ- अहो, दहा पंधरा खासदार आपले येतच नाही, आपले खासदार येतच नाही. दहा पाच खा खासदार आपले काय तर.